गणेश नाईकांच्या जनता दरबारानंतर शिवसेना आक्रमक झाली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde जनता दरबार भरवणार आहेत. नागरिकांच्या समस्या जाणून निराकरण करा, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी मंत्र्यांना हे निर्देश दिलेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील आता जनता दरबार भरवणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, जसा आपण उल्लेख केला, उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील जनता दरबार भरवणार आहेत, या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे जे ते शिवसेनेचा जनता दरबार बनवणार. दरम्यान जे शिवसेनेचे मंत्री आहेत हे सगळे जनता दरबार घेणार आहेत आणि यात जनतेची गारणी आहेत ती ऐकली जाणार आहेत आणि त्याच्यावरती ते जे काय प्रश्न आहेत ते सोडवले जातील. सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवस ती जनतेचा दरबार मांडण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये शिवालय माफ करा बाळासाहेब भवन येथे हा जनता दरबार असणार आहे आणि या जनता दरबारात योगेश कदम हे 9 ते सकाळी 11, तर आशिष जयस्वाल 12 ते 2 आणि संध्याकाळी संजय शिरसाट आणि संजय राठोड हे 4 ते 7 असा हा वेळ असणार आहे. यामध्ये जनतेची जी आहे ती गाऱ्हाणी मांडली जाणार आहे. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या दरम्यान जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते ऐकून घेऊन त्याच्यावरती जे आहे ते त्यांचं शंकेचं निरसन करण्यात येणार, त्यांची गाऱ्हाणी आहे ती किंवा त्यांचं म्हणणं आहे ते ऐकलं जाणार आहे. त्यासाठी हा शिवसेनेचा जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. अंकिता,
नक्कीच महेंद्र, ज्या पद्धतीने आपण उल्लेख केला की जनतेसाठी हा जनता दरबार असणार आहे, शिवसेनेचे नेते यामध्ये दाखल असणार आहे. महेंद्र, आपण आपल्यासोबत असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.